हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज माझा आवाज थोडासा वेगळा येत आहे, थोडंसं घसा खरखर करत आहे, म्हणजे सर्दी झाल्यासारखं वाटत आहे, त्यामुळे आवाज व्यवस्थित येत नाही आहे. असो ताईंनो, जी ही मॉर्निंगची काम होती ती आवरली. हरभरे वगैरे उन्हाला घातलेले आहेत. म्हणजे हरभरे जे आहेत ना सकाळी लवकरच मी घातले, ऊन व्यवस्थित आहे आज, तितकं काही नाही आहे. तरी पण वातावरणाचं काही नसतं, कधी पाऊस येईल कधी आभाळ येईल काही सांगता येत नाही. 2 दिवस झाले ठीक नाही, पण आज थोडंसं बरं वाटत होतं. असो, इकडं मी भाकरी बनवल्या. आता उपमा कशासाठी बनवते तर यांच्यासाठी, म्हणजे रविवारचा उपवास असतो यांचा. तर म्हणलं रवा अगोदरच भाजून ठेवलेला होता, म्हणजे सगळी तयारी करून ठेवते, जसं हे येतात तसं मी पटकन बनवते, कारण थांबत नाहीत, खूप धावपळ असते यांना, म्हणून मी सगळी तयारी करून ठेवत असते. म्हणजे करून ठेवला तर नाश्ता खावासा वाटत नाही, म्हणजे त्यामुळे आल्यानंतर येजूपर्यंत स्वयंपाक जे रोजचा होता, भाकरी, भाजी, भात, वरण हे सगळं बनवलं. बाबांचं, दीपक दिनेशचं आवरलेलं आहे जेवणं खाणं, मीच काही खाल्लेलं नव्हते, म्हणजे आल्यानंतर यांना एकट्याला खावंसं वाटत नाही, म्हणून यांच्यासोबत मी खात असते. तर इकडं उपमा बनलेला आहे, म्हणजे कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो हे सगळं टाकलेलं आहे फोडणीमध्ये. फोडणी तयार केली, जसं पाण्याला उकळी आली की त्यामध्ये भाजलेला रवा टाकलेला आहे. एकदम मस्त असा हॉटेलसारखा उपमा बनवून तयार झालेला आहे. उपमा बनवला आणि आता हे पातेलं कशाला घेतलं, अगोदर विचार केला की पापडं बनवायचं झालं तरच बनवावं, कारण आज खूप धावपळ झालेली होती. परत मला दुपारी डाळ पण बनवायची आहे, तर आहे वेळ, म्हणजे सगळं वेळेत आवरलेलं आहे. तर म्हणलं घालूया पापड आता, 1-2 दिवस असंच गॅप गेले तर मग परत आपल्याला आणखीन पुन्हा करावं लागतं, म्हणून म्हणलं करूया. तर पापडं न करता मी आज कुरडी बनवणार आहे. म्हणजे कुरडी एक दिवस मी बनवली, पुन्हा नाही बनवलेली आहे. आणि थोडंसं जास्त लागतं आपल्याला वर्षभरासाठी, पाहुणे वगैरे आले किंवा स्टोर असलेलं बरं ना, त्यामुळे म्हणलं कुरड्या थोड्याशा जास्तच बनवूया. तर इकडं मी रवा जे आहे ना 1 किलो भिजत ठेवलेला आहे आणि तांदूळ 2 किलो वाटून ठेवलेले आहेत. म्हणजे 2 किलो तांदूळ जास्त आहेत, तांदूळ 2 म्हणजे प्रमाण थोडंसं जास्त तांदळाचं घेतलेलं आहे, रवा 1च किलो आहे. आता याच्यासाठी पाणी किती ठेवलेलं आहे तर 3.5 लिटर पाणी ठेवलेलं आहे. जास्त ठेवायचं नाही आपल्याला, कुरडीचं पीठ थिक लागतं, तर जे तार असतो ना कुरडीचा व्यवस्थित पडतो. जर पीठ पातळ झालं की मग ते तार बनणारच नाही, त्यामुळे पीठ जे आहे ना व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. पापडाच्या पिठामध्ये भरपूर पाणी टाकावं लागतं, पण या पिठामध्ये तितकं पाणी टाकायची गरजच नाही आपल्याला, फक्त 3-3.5 लिटर पाणी घेतलं परफेक्ट आहे. जसं पाण्याला उकळी आली यामध्ये आपल्याला जिरं, तीळ काहीच टाकायचं नाही, प्लेन बनवायचे आहेत, फक्त चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठसुद्धा मी आणखीन टाकलेले नंतर टाकणार आहे. अगोदर पाण्याला उकळी आलेली होती, कारण गरमच पाणी मी घेतलेलं होतं. पटकन मी भिजवलेला रवा 1 किलो टाकला आणि पटकन चमच्यानं फिरवून घ्यायचं आपल्याला, थोडंसंही सोडायचं नाही. झारा जे आहे ना सतत मी एक सलग फिरवत आहे. खाली चिटकायचं काय तितकी भीती नसते या सुरुवातीला, पण गोळे वळायची भीती असते. गोळी एकही होऊ द्यायची नाही, म्हणजे एकही गुठळी होऊ द्यायची नाही आहे आपल्याला. पीठ घातलं की एक सलग चमचा फिरवत हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. नंतर मी तांदळाचं जे वाटण करून ठेवलेलं होतं, म्हणजे अगोदरच करून ठेवलेलं होतं, रात्रीच तांदूळ भिजत ठेवलेले होते.
सकाळी स्वच्छ 2-3 पाणी धुवून घेतलं आणि जसं इडलीचं वाटण करतो ना तशाच प्रकारे आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे आहेत आणि ते वाटण मी यामध्ये पूर्णपणे टाकलेले, मेजरमेंट सांगितलेले आहे तुम्हाला. तुम्ही म्हणत होता ताई किती माहिती देते तू, तर माहिती कशासाठी देते, पहिल्यांदा जर तुम्ही बनवत असला तर तुमचं बिघडू नये म्हणून 3-4 वेळा मी सांगत असते मेजरमेंटसहित, म्हणजे तुम्हाला समजून जावं एकाच वेळेत करते वेळेस म्हणून. तर आता हे सगळं पीठ टाकले, म्हणजे रवा तांदळाचं जे पीठ मी वाटून ठेवलं सगळं टाकलेलं आहे, छान मिक्स केलेलं आहे आणि थोडंफार पातेल्यामध्ये राहिलेलं ते पण टाकलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून तर माझी मॉर्निंगची कामं सगळी आवरली वेळेत आणि स्वयंपाकही झालेला आहे. हरभरे उन्हाला टाकलेले आहेत. नुसती धावपळ सकाळपासून चालू आहे. दीपक आहे मदतीला, मग सगळं होतं आहे, एकटीला मला काही होणार नव्हतं. परत ज्वारीचे पोते पण आणून टाकलेले आहेत. कांदे मी काल काढले, सगळे किचनमध्ये ठेवलेले आहेत. तिकडच्या किचनमध्ये, इकडच्या आणि इकडची किचन अगोदरच छोटी आहे, इथं नाही ठेवलं. तिकडच्या किचनमध्ये कांदे वगैरे सगळे निवडून ठेवलेले आहेत. म्हणजे वर्षभराचं जे हे येतं ना आपलं सगळं निवडून नीटनेटकं करून उन्हाला टाकून ठेवणं आपली जिम्मेदारी आहे. यामध्ये भले किती दिवस जाऊ, म्हणजे एक महिन्यामध्ये सगळं परफेक्ट होतं. असो इकडं पीठ मी घाटत आहे आणि चवीपुरतं मीठ पण टाकलेलं आहे यामध्ये. मीठ आपण चव बघून टाकू शकतो, कमी जास्त करू शकता. थोडंसं मीठ जास्त झालं ना खावंसं वाटत नाही, तळल्यानंतर खूप खारट लागतं ते, त्यामुळे मीठ थोडंसं कमी प्रमाणातच मी टाकत असते. छान मिक्स केलं, छान घोटून घोटून मी हे पीठ शिजवलेलं आहे. बघू शकता एकदम थिक्क झालेलं आहे. अगोदर आपल्याला थोडंसं सैल वाटेल, पण जसं शिजत गेलं तसं ते घट होत जातं, थिक होत जातं. आणि अशाच प्रकारचं पीठ आपल्याला कुरडीसाठी लागणार आहे. पापडासाठी जे पीठ असतं ते पातळ असतं, पण कुरडीचं पीठ जे आहे ना ते आपल्याला अशा प्रकारे शिजवायचं आहे. तर 3 किलो पीठ आहे पूर्णपणे, 3 किलो मी शिजवून घेतलेलं आहे. गॅस कुठे कमी केलेला आणि फुल गॅस आहे, फुल गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि एक सलग यामध्ये चमचा फिरवत राहायचा आहे. आता ना खाली चिटकायची भीती असते, गोळ्या काही बनणार नाही, गुठळ्या बनणार नाहीत, सुरुवातीलाच ती भीती असते. पण एक वेळा पीठ थिक झालं की आपल्याला निवांत निवांत एक सलग यामध्ये चमचा फिरवत शिजवून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित शिजलं तरच कुरडी परफेक्ट बनणार आहे, नाहीतरी काय होतं नंतर त्याचा पूर्ण चुरा होतो, व्यवस्थित एकही निघणार नाही. त्यामुळे जी ही प्रोसेसिंग आहे, जी ही मेहनत आहे आपली, ती इथंच लावायची आपल्याला, पीठ व्यवस्थित शिजलं पाहिजे. तर तिकडे ज्वारीचे पोते वगैरे आणून टाकलेत की आणि इथं हॉलमध्ये बघू शकता थोडा पसारा वाटते, कारण डाळ धुळीची कामं चालू आहेत. माझी तुरीची डाळ बनवली पण आणखीन फटकलेली नाही आहे. ते एक टेन्शन आहे फटकायचं का वरी नेऊन उधळू काय करू, तेच विचार मी करत आहे. टेबल फॅन असलं ना तर एकदम म्हणजे मेहनत जास्त लागली नसते आणि ते उधळणी झालं असतं, पण टेबल फॅन नाही आहे, सगळे वरचे फॅन आहेत, त्यामुळे फटकावंच लागेल मला. चाळणीसुद्धा केलेली नाही आहे. तर बघूया आता कुठलं कुठलं काय काय होतं दिवसभरात. माझी तर धावपळ चालूच आहे, तरी पण कामं जे आहेत ना ते जास्त झालेले आहेत, त्यामुळे पुरत नाही आहे दिवस. असो थोडीशी वेळेची कमी जाणवते ज्यावेळेस आपल्याला जास्त काम असतं. तर परफेक्ट हे कुरडीचं पीठ शिजलेलं आहे. टायमिंग सांगेन तर पूर्ण पौणे म्हणजे पौन घंटा मला टाईम गेलेला आहे इतकं पीठ शिजवण्यासाठी फुल गॅसवरती. हरभरे सकाळच्या वेळेतच मी उन्हाला टाकलेले आहेत आणि एक सलग हात फिरवत होता. तर यावेळेत अचानकच आभाळ आलेलं आहे, ऊन तितकं कडक नाही आहे, तरी पण बघा हरभरे थोडेफार वाळीत, म्हणजे सतत हात द्यायचा आपल्याला, खालचं जे स्थान तो वल्ला असतो त्यामुळे खालीवरी खालीवरी करत राहायचं आहे. म्हणजे अगदी 4 ते 5 तासामध्ये हरभरे वाळून तयार होतील. म्हणजे एकदम कडकही वाळवायचं नसतं आपल्याला, थोडंफार त्यामध्ये ओलं असलं पाहिजे. अशा प्रकारे वाळून घ्यायचे आहेत. परफेक्ट डाळ बनते, कुठेही बिघडणार नाही किंवा चूर होणार नाही ना, त्यामध्ये काही हे होणार नाही. परफेक्ट जशी मार्केटमध्ये भेटते ना तशीच डाळ बनून तयार होते. आणि कशा पद्धतीने करणार आहे ते पण मी पूर्ण शेअर करणार आहे. तर एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. तर इकडं जे पीठ आहे कुरडीचं तेही वरी घेऊन आलेलो होते. एक वेळा हरभऱ्याला हात दिलेला आहे, म्हणजे 2-3 कामं आमचे एकत्र होत आहेत आजच्या दिवशी. तर इकडं समोरच्या साईडला म्हणजे तिकडं दुसऱ्या ताई पापड जे आहेत ते घातलेले आहेत. म्हणजे सगळ्यांच्या घरात चालू आहे आता पापड, खारुडी, कुरडी सगळं करणं, डाळीदुळी करणं चालू आहे सगळ्यांच्यात. म्हणजे आता या दिवसामध्ये सगळेजण करतात, पाडव्यापर्यंत करायचं आहे. पाडवा झाला की मग परत आपल्याला 15 दिवस काहीच करायचं नसतं. हे डाळीदुळीचं काम किंवा पापडाचं काठी बसते, काठीवरती आम्ही करत नाही आहे. त्यामुळे 15 दिवस जितकं होईल तितकं करणार आहे आणि जे झालं नाही ते नंतर बघूया. पण नंतर ना वातावरणच ठीक राहत नाही, त्यामुळे मी आताच घाई गडबड करत आहे. तिकडे मी कुरडीचा डब्बा घेतलेला आहे आणि जे होलवाला चाळणी असते ना त्यामध्ये 4 असतात चाळण्या, ते होलवाली घालायची आपल्याला, जे होल असतात त्यामध्ये ते घातलेले आहे. त्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे, थोडंसं गरम आहे म्हणून मी असं पळीनं घालत आहे, थोडंफार थोडंफार भरून घ्यायचं आहे. आणि वरचा जो डबा असतो ना तो ठेवायचा आहे. म्हणजे हे कसं कुरडीचा डबा आता सगळ्यांच्या घरी वेगवेगळ्या प्रकारचा असतो. आता ते आलेले आहेत बघा फिरवायचे, ते नाही माझ्याकडे, हेच आहे, जुनाच आहे. तर बघू शकता इथं परफेक्ट कुरडी बनत आहे. थोडीशी जाडच घालायची कुरडी, वाळल्यानंतर एकदम पातळ होते, त्यामुळे मी थोडीशी जाड घातलेली आहे. तर ज्या आता वाळून छोटीशी होते पण तळल्यानंतर फुलून अशीच होते जसं आता दिसत आहे तशी. बघू शकता एकदम पांढरं शुभ्र तांदूळ रवा मिक्स कुरड्या बनत आहे. त्यामध्ये जिरं टाकायचं नाही, कारण ते जे होल असतात ना त्यामध्ये बसतात, त्यामुळे काही टाकायचं नाही, प्लेन बनवायचे आहेत. कलर टाकू शकता आवडीप्रमाणे, लाल, पिवळा, गुलाबी जे आवडतो तो कलर टाकायचा. पण मी आज कलर नाही टाकला, आणलंच नाही डबे. असो गेल्या वेळी जेव्हा मी कुरड्या बनवल्या ना वरून कलर लावलेला होता रुईनं, तसे पण खूप सुंदर दिसतात. पण आज ना खूप धावपळ झाली माझी, त्यामुळे <laughs> वरूनही कलर लावला नाही, एकदम प्लेनच बनवली मी. असो दीपकच्या जरा चालू आहेत, म्हणत आहे मम्मी मी करतो मी करतो. मी म्हणले एकट्याला म्हणजे दोघाला करायसारखं नाही, आणखीन कुरडीचा एक डबा असला असता ना दोघं केला असतो आणि थोडंसं कमी वेळात झालं असतं, पण ऊन खूप झालेलं आहे आता आणि थोडासा लेटही झालेला होता. असं निवांत निवांत दिवसभर हटकत राहतील तोपर्यंत हरभरे पण डाळ बनवायला येतील. मग हरभरे खाली नेणार आहोत, परत कपडे धुवायचे आहेत, भांडे आहेत, खूप काही कामं आजच्या दिवशी राहिलेले आहेत. परत दुपारचं जेवण हे ते करजूपर्यंत हरभरे जे आहेत ना ते व्यवस्थित वाळले जातील. तर इकडे बघू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र अशा कुरड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर कुरड्या बनवून झालेल्या आहे. आता जे पातेलं आहेत म्हणजे पीठ शिजवली जे पातेले असतात खूप वाळून जातं ते, तर पटकन ते अगोदर मी क्लीन करून घेणार आहे आणि मग वरती येऊन हरभरे घेऊन जाणार आहोत आम्ही. तर आता आम्ही खाली जात आहोत. एक वेळा आणखीन हरभऱ्याला हात दिलेला आहे, म्हणजे असंच आपल्याला 10-12 वेळा तरी हात द्यावं लागेल. जर कडक ऊन असलं तर जास्ती द्यायची गरज पडत नाही, पण आज ऊन तितकं कडक दिसतच नाही आहे, थोडंसं हे वाटत आहे.
असं हरभऱ्याला हात दिलं, परत मी खाली गेलेले होते. कपडे भांडे जी माझी रोजची कामं होती ती आवरली, जेवण खाणंही झालेलं आहे. आता परत वरती आलेले आहे. वातावरण बघू शकता, एकदम ऊन असून नसल्यासारखं आहे. टायमिंग सांगितलं दुपारचे 3-3:30 वाजलेले आहे. तर कुरड्या थोड्याफार वाळलेल्या आहेत, आणखीन काढायला आलेल्या नाही आहेत, म्हणजे तितकं ऊन नाही आहे, त्यामुळे ते थोडासा वेळ लागेल. आणखीन तास 2 तास ठेवणार आहे, म्हणजे 5-6 वाजता मी कुरड्या काढणार आहे. पण अगोदर हरभरे मी चेक करत आहे की डाळीसाठी आली की नाही. तर परफेक्ट हरभरे झालेले आहेत, म्हणजे एकदम वाळून खणगी झाली, म्हणजे असं हात फिरवल्यानंतर कुळकुळ आवाज येतो त्यामध्ये, तेव्हा समजायचं की डाळ बनवायला हरभरे आलेले आहेत. म्हणजे एक वेळा तुम्ही बनवायला सुरुवात केलो ना, तुम्हाला समजून जाईल की कशा पद्धतीने आपल्याला तयार करायचं आहे. तर मी थोडेफार हरभरे घेऊन आहेत, पूर्ण आणलेले नाहीत, कारण मला ना डाळ परफेक्ट पडते की नाही ते बघायचं होतं. तर गिरणी बाहेर आणलं, म्हणजे दीपक यावेळेत नाही आहे घरात, तो बाहेर गेलेला आहे, म्हणजे गॅरेजला गेलेला आहे पप्पाकडे त्याच्या. तर मी हरभरे घेऊन आलेले आहे आणि चक्की पण बाहेर घेऊन आलेली आहे. बघणार आहे थोडीशी डाळ करून, डाळ परफेक्ट बनली तर सगळेच हरभरे घेऊन येते आणि डाळ बनवून घेते, कारण लाईटचंही नक्की नसतं. वातावरण खूप बिघडले यावेळेस, असं वाटतं की आता लगेच पाऊस येणार की काय, तसं झालेलं आहे. हवा पण खूप आहे. तर म्हणलं डाळ बनवून घ्यावं, परत मग उचला उचली ठेवा ठेवी घरभर ते नेऊन ठेवणं, सांडा लावून होणं, हे सगळं होणार आहे. त्यामुळे म्हणलं जोपर्यंत लाईट आहे, वातावरण ठीक आहे, तोपर्यंत डाळ बनवून घेऊ. तर गिरणीकडे चक्की जी छोटी आहे ती ऑन केलेली आहे आणि जी थोडेफार मी हरभरे आणलेले आहेत ते मी बघत आहे कशा पद्धतीने डाळ बनत आहे. तर डाळ एकदम व्यवस्थित बनत आहे, पण काय झालं ना, बारीक बारीक जे हरभरे होते ते मी चाळणीच केले नाही, त्यामुळे ते हरभरे एक दोन यामध्ये गळत आहेत. असो नंतर मी चाळणी करणार आहे, सगळे हरभरे वेगळे होतील, परत आपल्याला आणखी एक वेळा चक्कीला ते घालावं लागेल. तर बघू शकता परफेक्ट डाळ बनत आहे. आपल्याला चुरा होऊ द्यायचा नाही, एक दोन हरभरे जर आले तर काही हरकत नाही, पण डाळीचा चुरा होऊ द्यायचा नाही आहे. बघू शकता एकदम परफेक्ट मार्केटसारखी हरभरा डाळ बनवून तयार होत आहे. जी ही प्रोसेसिंग असते हरभरे तयार करण्यामध्ये आहे. डाळ बनवायला काहीच बघा खटाटोप नाही आहे ना तामझाम आहे. जसं हरभरे व्यवस्थित वाळले हाडकले की आपल्याला चक्की टाकायचं आहे, डाळ व्यवस्थितच येते, जी तयारी असते ते जास्त असते. तर इकडं डाळ परफेक्ट बनत आहे. तर सगळेच हरभरे घेऊन येते आणि मी डाळ करून घेते. तर सगळे वरचे हरभरे मी घेऊन आलेले आहे, पूर्ण अर्धा क्विंटल आहे इथे. तर सगळी डाळ बनवायला जास्त वेळ लागला नाही मला, फक्त अर्ध्या तासामध्ये पूर्ण हरभरा डाळ बनवून तयार झालेली आहे. चक्कीमध्ये फास्ट होते डाळ, फक्त दळायलाच थोडंसं जड जात आहे, म्हणजे आता ज्वारी गहू जसं दळण करतो दळतो ना आपण, तर ते पीठ दळायला थोडंसं जड जाते, पण डाळीसाठी परफेक्ट आहे. आपण कुठली डाळ बनवा, तुरीची डाळ, मसुरीची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ किंवा हरभरा डाळ परफेक्टच बनते. तर इकडे सगळेच हरभरे घेऊन आलेले आहे, एक भांडं घेऊन आले आहे पटकन टाकण्यासाठी, आणि धूळ खूप होते त्यामुळे गेट बंद केलं, हव्यानं परत ते निघालेलं आहे. तर अगोदर मी गेट बंद करते, म्हणजे थोडीफार धूळ आतमध्ये जातच असते, कारण इथंच चक्की आपण समोर लावलेली आहे आणि हवा पण तशीच आहे. तर ही डाळी झाल्यानंतर परत फटकायचं काम खूप मोठं असतं याला. जसं डाळी बनवायला आपल्याला वेळ लागत नाही, पण डाळी झाल्यानंतर जे फटकणं चाळणं जे काम असतं ना, त्यामध्येही 2-3 दिवस असे जाणार आहेत आपले.
तर असो इकडं मी हरभरा डाळ बनवून घेत आहे पूर्णपणे आणि तुरीची अर्धा क्विंटलची बनवून ठेवली, ते पण चाळणं फटकणं काही केलं नाही. विचार केला की दोन्ही डाळी एकत्रच फटकणार आहे, वरती नेणार आहे, कारण खाली खूप धूळ होते पूर्ण आतमध्ये सोप्यावरती इकडे तिकडे जाऊन बसते, मग परत आपल्याला ते साफसफाई करायला वेळ लागतो. म्हणून विचार केला की सगळेच पोते वरती घेऊन जावं, तिथंच हडकत राहतील आणि आपल्याला इकडं वारं जर सुटलं तर उधळणार आहे, नाहीतरी फटकणारच आहे. तर इकडे डाळी बनवून बनवून पटकन मी पोत्यात भरत आहे. म्हणजे आता आपल्याला आणखीन फटकायला वेळ आहे, वरती घेऊन जावंच लागेल, कारण हे हरभरे व्यवस्थित वाळलेले नाही आहेत. असं जर डाळ ठेवलो आपण तर बुरा येणार आहे, पूर्ण खराब होणार आहे. म्हणून याला एक दोन उन्हं देऊनच मग पुन्हा मी फटकण्याचं काम करणार आहे. सकाळी लवकर उठून हे डाळी उन्हाला घालायचे, जसं मी आज हरभरे उन्हाला घातलेले होते तसे. तर थोडेफार राहिलेले आहेत, म्हणजे फक्त अर्धा तास लागलेला आहे मला अर्ध्या क्विंटलची डाळ बनवण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही. डाळ बघितलेली आहे तुम्ही, एकदम परफेक्ट बनत आहे. म्हणजे मार्केटमधनं डाळ आणणं मला योग्यच वाटत नाही. घरच्या घरी आपण हरभरे थोडीशी मेहनत लागते, थोडंसं तामझाम आहे, पण डाळ जी आहे ना वर्षभरासाठी आपली छान राहते. तर इकडे जी ही डाळ म्हणजे हरभरे आणलेले कपडे होते, म्हणजे आता साडी आहे, धोतराचा कपडा आहे, असे पातळ कपड्यावरच मी घातलेला आहे, म्हणूनच थोडीशी लवकर हरभरे हडकलेले आहेत. ते सगळे मी लगेच लगेच फोल्ड करून ठेवत आहे, कारण खूप पसारा पसारा वाटत होता इथं आणि परत ते सगळं पडलेलं आहे उडून उडून, त्यामुळेही तर झालेलं आहे पूर्णपणे. आणि थोडेफार हरभरे राहिले, म्हणजे मला उसळही बनवायची होती, लक्षात राहिलं नव्हतं, सगळी डाळ करणार होते, पण तितक्यात लाईट गेली. लाईट गेली मग थोडेफार हरभरे राहिले होते. किती राहिले होते तर 3-4 किलो हरभरे राहिलेले होते डाळ बनवायचे. तर बघू शकता इकडं पूर्ण डाळ बनवून तयार झालेली आहे आणि पटकन मी पोत्यामध्ये भरलेला आहे आणि सगळे कपडे जे आहेत ना ते पण घडी घालून ठेवत आहे. तर थोडेफार राहिलेले होते तसेच मी भरून ठेवले, कारण मला आता त्याची डाळ बनवायचीच नव्हती आणि तितक्यात लाईट पण गेली. हा हे गोंधळ झालेला होता, तरी पण वेळच झालेला आहे, सगळी डाळ बनवून झालेली आहे. सगळं डाळ धूळ भरून ठेवलं, झाडून आलेली आहे पूर्ण घर, म्हणजे पूर्ण पोर्समध्ये डाळ डाळ असं झालेलं होतं, पूर्ण झाडून झटकून मी आलेली आहे. आता आले होतो वरती आणि आम्हाला कुरड्या काढायच्या आहेत, पण बघू शकता आज ना ऊनच नाही, त्याच्यामुळं कुरडी वाळलीच नाही, ते म्हणजे काढण्यासारखी झाली नाही. पापड जर असला असतं ना व्यवस्थित वाळला असतं, पण कुरडी थोडीशी जाड असते आणि ऊन जास्त लागतं. आणि जसं मी कुरड्या घातल्या तसं ऊन ते गेलंच, असं नसल्यासारखं झालं. दिवसभर हवा हवा होती एकदम. बघू शकता वातावरण जसं आता आहे तसंच होतं आज दिवसभर, ऊन अजिबात पडलेलं नाही आहे. तर आता तुम्ही म्हणसाल ताई कुरडी निघणार नाही तर आता काय करणार, तर काही होत नाही ताई. ज्या दिवशी कुरडी पापड आपण घातलं ना, आभाळ आला आणि ती व्यवस्थित वाळले नाही ना, तर आपण काय करायचं, तसंच ठेवायचं, त्याला वरची एक कपडा झाकायचा आणि तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी ऊन पडलं तर तसंच वाळू घालायचं आणि मग इवनीच्या वेळेत काढायचं. व्यवस्थित निघतात, कुठंच बिघडणार नाही, काही खराब वगैरे होणार नाही ते. तर उद्याच्यालाच काढणार आहे. कशा पद्धतीने निघतील कुरड्या मी पूर्णपणे शेअर करेन. तर आज वरती सगळेजण आलेले आहेत, म्हणजे किरायदारी आलेले आहेत आणि इकडं सगळ्यांची मीटिंग चालू आहे. म्हणजे हे किरायदाराचं बाळ आहे, दीपकशी खूप हे झालेलं आहे त्याचं, म्हणजे दीपक जसं दिसलं त्याचा आवाज ऐकला की पळत येतो, अण्णा अण्णा म्हणत पळत येतो. तर दीपकचा आवाज ऐकूनच वरती आलेला होता. तर सगळेजण बसलो, थोडा वेळ एन्जॉय केलं म्हणजे वातावरण छान झालेलं होतं. आज दिवसभरच वातावरण असं आहे, ऊन नाही, कुरडी त्यामुळेच वाळलेली नाही. असो, आता खाली आलेलो आहोत आणि जी इव्हनिंगची कामं होती ती आवरलेली आहेत. साबण जे आहे ना ते संपलेलं होतं, तर दिनेश इकडं काढत आहे. काय झालं ना, साबण कवरमध्ये कवर होतं, वेगळंच वाटलं मला. अगोदर आम्ही साबण काढलं त्यामधलं आणि त्याच्यामध्ये आणखीन एक कवर सेमच होतं, मग ते काढलं. तेच म्हणत होती दिनेशला की असं कसं <laughs> एकात एक कवर कसं, वेगळंच वाटलं मला थोडंसं, म्हणजे पहिल्यांदाच मी बघितलं कवरमध्ये कवर असं होतं ते साबण. देवाला दिवा वगैरे लावला, परत रात्रीचा स्वयंपाक, सगळी कामं थोडंसं लवकर आवरून मी झोपलेली होते, कारण ना दिवसभर जितकी धावपळ मी केलेली ना, खूप पाय दुखत होते, कुठलंच काम करायचं मन नव्हतं. जी ही कामं केली मी सकाळी भांडेसुद्धा क्लीन करायचे ठेवलेले होते, सकाळीच मी घासलेले होते. कधीही ठेवत नाही, पण ज्या दिवशी खूप थकवा आला, थांबावंसं वाटत नाही, त्या त्या दिवशी ना ठेवून देते. असो, आपल्या जीवापेक्षा जास्ती कुठलंही नाही आहे. तर हा दुसरा दिवस आहे. काल जे डाळी दुळी केल्या तर तसेच ठेवलेले पोत्यामध्ये, आणखीन मी काही केलं नाही. आता ते डाळी उन्हाला घालून यायची आहेत आणि वरीच मी चाळण्याचं पाकण्याचं काम करणार आहे. तुरीची डाळ थोडे दिवस आपण ठेवू शकतो, काही होत नाही आहे. म्हणजे 15 दिवस महिना गेला आपल्याला चाळणी करण्यासाठी, फटकण्यासाठी, ऊन देण्यासाठी काही हरकत नाही, खराब होत नाही. पण हरभरा डाळीला आपल्याला ठेवता येणार नाही, कारण ते ओले असते अगोदरच, त्यामुळे पटकन वाळू घालायची घाई गडबड करायची आहे. तर उन्हाला डाळ टाकून आलेली आहे. आणि इकडे ही जे आहे ना ज्वारीचे पोते आणून ठेवलेले आहेत, म्हणजे 2 क्विंटल ज्वारी आम्ही घेतलेली आहे वर्षभरासाठी. 2 क्विंटल ज्वारी, 1 क्विंटल गहू घेतलेला आहे. तर सगळं मी याच रूममध्ये लावत आहे. म्हणजे गेल्या वर्षी सगळं स्टोअर रूममध्ये नेऊन वरती ठेवलेलं होतं आम्ही, पण वरून आणणं ठेवणं खूप पंचायत होत आहे. त्यामुळे म्हणलं इकडची जी एक्स्ट्राची रूम आहे ना, इथं जी ही आहे धान्य आता वर्षभराचं, कांदे आहे, ज्वारी आहे, डाळी दुळी आहे, सगळं इकडच्या रूममध्ये मी ठेवलेलं आहे. वरी स्टोअर रूममध्ये ठेवण्यासाठी मी काहीच नेलं नाही यावेळेत, कारण वरी नेणं आणणं खूप पंचायत होते माझी त्यामुळे. आणि दीपक आता ट्रेनिंगला वगैरे गेल्यानंतर मग सगळं मलाच आणावं लागणार आहे. ते दीपक तेच म्हणत आहे, मग मी इथल्या इथंच ठेवूया, तुला घ्यायला सोपं जाईल. तर इथंच ज्वारीचे पोते आम्ही लावलेले आहोत. आणि ज्वारीचं पण काम राहिलेलं आहे आमचं, म्हणजे ज्वारी उन्हाला टाकणं, याला ना पावडर भेटतं बघा, म्हणजे ते नुशा वगैरे होऊ नये म्हणून ते पावडर लावायचं आहे आणखीन, पण आज तितकं ऊन नाही त्यामुळे असंच लावून ठेवलेलं आहे. तर झालेले ज्वारीचं काम पण आता हरभरा डाळ जी आहे ना त्याला सुरुवात करणार आहे. तुरी डाळ ते पण उन्हाला घालायचे, वरीच नेऊन मी पाकडणार, फटकणार, सगळं करणार. इथं नाही जमणार, इथं खूप धूळ होत आहे. तर असं ताईनो, तुम्ही सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. आज थोडंसं तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे आवाज व्यवस्थित आलेला नाही आहे, कारण माझं बोलायचं अजिबात मूडच नव्हतं, तब्येत खूप बिघडलेली आहे. दिवसभर जी धावपळ करतो ना त्यामुळे असं होत असावं. असं ऊन पण खूप आहे, पाणी पिऊन पिऊन अंग जड येतं, त्यामुळे होत असाल. असं इकडं तांदूळ संपलेले होते ते पण काढून ठेवलेले आहेत. चला तर मग बाय बाय, टेक केअर सर्वांना, श्री स्वामी समर्थ.